तो संदर्भ काय कवितेमध्ये, तो म्हणजे कविता ही थोडी कोरडी असते असं जे विधान केलं त्या संदर्भात मला सांगा वाटलं. त्या कविचं नाव लँगस्टन ह्यूज, वेटर आहे तो. त्या कविता संग्रहाचं नाव आहे माय लव्हली डे. त्याची कविता पहा. तो म्हणतो, माझा बाप गोरा होता, माझी माय काळी होती. माझा बाप गोरा होता, माझी माय काळी होती.
मधुबन.
माझा बाप उंच हवेलीत राहत होता, माझी माय झोपडपट्टीमध्ये राहत होती.
नाही,
माझा बाप मेला, गोरे आले, त्याला घेऊन गेले अंत्यविधीसाठी.
डीमार्ट मधुबन.
माझी माय मेली, काळे आले, तिला अंत्यविधीसाठी घेऊन गेले. मी मेल्यावर मला कोण घेऊन जाणार? आता याला लय नाही, नाद नाही, व्याकरणाचे कुठले नियम पाळलेले नाही, पण आशय जबरदस्त आहे.
आणि अलीकडे शोरूमच आहे ना, म्हणजे गाडीचं शोरूम. डीमार्टच्या अलीकडेच आहे गाडीचं बाजूला.
आणि असा आशय जबरदस्त असला की मग खरी कविता जन्मते. विलास वैद्य सरांची कविता त्या वाटेने जाते आणि म्हणून त्यांचं अभिनंदन.
समोर.
हे पुस्तक इतकं ताकदीचं आणि इतकं देखणं काढलंय दत्ता डांगे यांनी. बऱ्याच वेळा पुस्तकाच्या प्रेमात पडतो आणि वाटतं की हे आपल्या संग्रह आहे, आपल्या घरी हे पुस्तक आलं असलं पाहिजे असं हे वाटतं पुस्तक. खरं म्हणजे हे पुस्तक वाचताना त्यातल्या ज्या मुक्त छंदाच्या कविता आहेत त्या मी परत वाचल्या आणि मुक्त छंदाची ही कविता त्या कवितेला अन्वयाचे अधिक धुमारे फुटतात. ही कविता आपल्याला परत परत बोलू लागते. एका कवितेचा उल्लेख करतो मी, ज्या आपलं संपादकीय भाष्य करताना केशव सखाराम देशमुख यांनी ती शेवटी कविता घेतली. कवितेचा संदर्भ असा आहे, कवितेनं माणसांना रोपवे पेक्षाही गतीनं सुंदर रचनेच्या ठिकाणी सोबत घेऊन जाण्याचे हाती घेतले आहे महान काम. फार सुंदर कविता आहे आणि याच्यावर भाष्य पण चांगलं आहे केशवरावचं. त्यात थोडेसे वाद होतील. त्यांनी लिहिले की रोपवेचा वेग हा कमी असतो असं काहीतरी त्यांनी विधान केलं. पण कवितेनं माणसांना रोपवे पेक्षाही गतीनं सुंदर रचनेच्या ठिकाणी सोबत घेऊन जाण्याचे हाती घेतले आहे महान काम. आता रोपवे मध्ये आपण खूप लोकांनी बसलेल्या सगळ्यांना अनुभव आहे. आता रोपवेची गती आणि विमानाची गती हे कोणी सामान्य माणूस सांगेल की विमानाची गती खूप असते. एकदा विमान विमानतळावरून उडालं, आपण वर हळूहळू जातो, खालचं गाव दिसू लागतं. एकदा गाव दिसू लागतं आणि हजारो फूट उंचावर विमान गेलं की मग आपल्याला काही दिसत नाही, खालचं गाव दिसत नाही, काही दिसत नाही. आपण खिडकीतून बघितलं तर जमीनच वाटते आणि आपल्या मनात अंतःकरणात भीती राहत नाही, छान झोप लागते आपल्याला. पण रोपवे मध्ये बसल्यावर कुणाला झोप लागत नाही. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आणि पोटात खड्डा पडतो खाली बघितल्याबरोबर. मग त्या तुलनेनं आपल्या पोटात पडलेला खड्डा, भीतीचा गोळा गुणिले त्याचा वेग, असं जर आपण ते गुणोत्तर तसं जर गणित मांडलं तर मग विमानाच्या गतीपेक्षा याची गती जास्त.
आणि म्हणून ह्या कवितेचा अन्वय लावताना मी विचार करू लागतो की विलास वैद्य यांनाही माहिती नाही की आपण असं काहीतरी लिहू लागलेलो आहोत. कवी एखादा असा गर्भ श्रीमंत शब्द लिहून जातो. आता ही कविता वाचल्यावर विलास वैद्य सरांना वाटायला, अरे एवढी सुंदर आपण कविता लिहिली. हे कवितेचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. अशा कविता केशवरावांनी निवडल्या. आणि मग आता बोलताना वैद्य सर म्हणाले, मैंने पीडा को रूप दिया, लोगों ने कहा कविता लिखी. असं जे त्यांचा प्रवास सुरू झाला, निसर्गाभिमुख ते लोकाभिमुख, आणि मग आजचा सगळं ते चित्र आहे एकंदर समाजामध्ये. काय होईल याचं असं वाटतं कधी कधी. सुशिक्षित माणसं मतासाठी पैसे घेऊ लागले, पैसे घेते तर ठीक आहे, पण पैसे घेऊन तरी त्या पक्षाला कुठे देऊ लागले, आता सगळ्याकडून पैसे घेऊ लागलेले. हे जे सगळं चाललेलं आहे, भूमिका नावाची गोष्ट नाही. सांगोल्याचे आमदार केशवराव देशमुख गेले, ते गेले आणि खऱ्या अर्थानं भूमिका असलेलं राजकारण संपलं. अशा अवस्थेमध्ये साहित्य, संस्कृती, कला सगळीकडे एवढं मोठं प्रदूषण वाढलेलं असताना एक कवी परिसर नुसता हवालदिल झालाय असं म्हणतो आणि त्या अनुषंगानं संपादक अशा कविता निवडतो. त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या मनोगतामध्ये वैद्य सरांनी सांगितलंय की मी कविता लिहित होतो, निसर्गावर लिहित होतो, नदीवर लिहित होतो, नंतर नंतर मी समाजाची वेदना बघू लागलो आणि बाबा आमटे यांचं काम जवळून बघितलं, अभय बंग यांचं काम जवळून बघितलं आणि त्यांनी प्रामाणिक लिहिलं, आपल्याला काही बाबा आमटे होता येणार नाही, आपल्याला काही अभय बंग होता येणार नाही, पण आपण आपल्या पद्धतीनं आपल्या अवकातीप्रमाणे काहीतरी समाजासाठी करावं असं मला वाटलं आणि मग मी हा विषय निवडला असं ते म्हणाले. बाबा आमटे होणं खरंच अवघड आहे. आता प्रकाश आमटेंनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम सुरू केलेलं आहे. बाबा आमटे होता येत नाही, अभय बंग होता येत नाही, पण त्या वाटेवर जर आपण जाऊ लागलो तर आपल्याला काहीतरी सापडतं आणि एक समाधान मिळतं. ही कविता लिहून झाल्यावर विलास वैद्य यांना एक महत्वाचं समाधान मिळाले. बाबा आमटे यांना भेटायला मी आनंदवनात जेव्हा गेलो तेव्हा सगळा परिसर फिरून झाल्यावर पहाटे पहाटे बाबा आमटे आनंदवनात फिरत होते आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी गप्पा करत बसलो तर ते म्हणाले की मी आताच फिरून आलो, म्हणाले, माझ्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देता येते का बघा. जो प्रश्न माझ्या जन्मांध मुलाने मला विचारलाय तर जन्मांध मुलं त्यांना भेटायला गेले सकाळी सकाळी पहाटे, प्रसन्न पहाटे भेटले आणि त्यांनी सांगितलं की एक जन्मांध मुलानं मला विचारलं की सध्या वसंत ऋतू आहे, आंब्याला मोहोर लागलेला आहे, त्याचा सुगंध आम्हाला येतोय, त्यामुळं कळतं की हा वसंत ऋतू आहे. पण बाबा, आम्हाला आकाशातलं इंद्रधनुष्य बघायचं आहे. लोक असं म्हणतात की पाऊस पडताना आणि ऊन पडलेलं असताना आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसतं, ते आम्हाला पाहायचं आहे. बाबा आमटे म्हणाले, यासाठी आम्हाला काय करता येईल सांगा. त्या त्या मुलांना, जन्मांध मुलांना मी तो उत्तर देऊ शकलो नाही म्हणाले. ही जी पोटतिडक आहे, हे नातं विलास वैद्य यांना का सांगावं वाटलं? त्यांची कविता ज्या पद्धतीनं पुढे जाऊ लागली आणि त्यांना वाटलं आपण समाजासाठी ठीक आहे, आपल्याला बाबा आमटे सारखं सागर होता येणार नाही, पाण्याचा एक बूंद तर होता येईल. ते कोणतरी उर्दू शायर आहे ना, कुणीतरी तहानलेला बघितल्यावर आपल्याला पाणी होता हो असं तो म्हणतो की एक कतरा ही सही ऐसी जिंदगी दे मौला, किसी को प्यासा देखो तो खुद पानी हो जाए. ही जी भूमिका आहे वैद्य सरांची अत्यंत महत्वाची आहे. सर, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला कवितेनं पुनर्जन्म दिलाय, तेव्हा तुम्ही आता कवितेचं देणं लागताय. आणि दत्ता डांगे म्हणाले, फार सुंदर उपमा दिली दत्ता डांगेने की हे कवितेचं झाड आहे, त्यामुळं कवितेचं तुम्ही देणं लागतं याचा अर्थ तुमच्या हातून अजून कविता निर्माण होत. आमचा आग्रह नाही तुम्ही एवढा मोठा समारंभ घ्या आणि खर्च करा, तुमच्या घरी येऊ आम्ही, तुमच्या बैठकीत त्याचं प्रकाशन करू. फक्त जाताना त्यांच्या शेवटच्या कवितेच्या फक्त 2 ओळी घेतो आणि थांबतो. मामा, माझी 15 मिनिटं अजून 30 सेकंद कमी आहेत. शेवटच्या कवितेमध्ये ते म्हणतात, अत्यंत महत्वाची कविता आहे, कविता माझी उगीचच शब्दातून व्यक्त होण्याची तिला हौस नाही. कविता माझी उगीचच शब्दातून व्यक्त होण्याची तिला हौस नाही. अंधार चिरून बाहेर पडलेली प्रकाशाची एक जिन्सी टिरप माझी कविता. आपल्या कवितेची एवढी सुंदर व्याख्या करणारा हा कवी जेव्हा कुसुमाग्रजांनी ज्ञानपीठ पारितोषिक स्वीकारलं आणि भाषण केलं तेव्हा म्हणाले की संस्कृती एका युगातून जेव्हा दुसऱ्या युगात प्रवेश करते तेव्हा तुंबळ युद्ध होतं प्रकाश आणि अंधारामध्ये, आणि या तुंबळ युद्धामध्ये प्रकाशाची साथ करण्यासाठी माझी कविता प्रकाशाकडे जाते, अंधाराकडे जात नाही. तोच आशय घेऊन वैद्य सर लिहित आहेत. तुमची कविता प्रकाशाच्या बाजूने असावी आणि त्यासाठी तुम्हाला दीर्घायुष्य लागावं यासाठी मी प्रार्थना करतो परमेश्वराकडे. आणि सगळ्या त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांचे मुली, त्यांच्या जावाई, मेवणे या सगळ्यांनी हा जो सोहळा ठेवलाय त्यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.